कसं मुलांना वळण लावलं जाऊ शकतं ह्याचं आदर्श रूप मला ह्या पुस्तकामधून वाचताना सापडलं. छोटं उदाहरण, किती स्वावलंबी मुलं आपली होऊ शकतात ते दर्शवणारं. कुठेतरी त्या राहत होते कुटुंब, आई विधवा, दोन लहान मुलं, मुलगी आणि मुलगा. ते दोघं स्वतंत्रपणे धीट व्हावे म्हणून एकदा ती बाई त्यांना काही ठराविक रुपये देते आणि बसने जा, त्याच बसने परत या, जरा तुम्हालाही प्रवास होईल, तिथे 10-15 मिनटं थांबेल बस, तेव्हा वाचायला काहीतरी घेऊन जा, त्याच बसने परत या. किती 8-9 वर्षाची किंवा त्याच्या आसपासची ही दोन्ही मुलं, धीटपणा यावा पाठवलं. ती दोस्त आली परत. आल्यावर लक्षात आलं, त्यावेळची गोष्ट आहे, 1 रुपया कंडक्टरकडून घ्यायचा विसरला. लगेच त्या बाईने त्या मुलांना दोघांना सांगितलं, जा स्टॉपवर थांबा तिथे, ती बस जेव्हा परत येईल तेव्हा त्या कंडक्टरला पुन्हा कॉन्टॅक्ट करा आणि त्याला तिकीटं दाखवा आणि पैसे ते रुपया परत आणा. आणि त्याप्रमाणे त्यांनी गेले, रुपया आणला त्याला दाखवल्यावर. ह्याच्यातून काय समजलं तर धीटपणा निर्माण झाला. जा तुम्ही तिकडे, काही होणार नाही, धीट. आणि पैशाचं महत्त्व कळवलं. तिने सांगितलं, आयुष्यामध्ये पैसा आणि वेळ फार महत्त्वाची आहे. हा एक उदाहरण. आज जे वाचलं त्याच्यात ते तर अप्रतिम. एका 8वी 9वीच्या किंवा कुठल्या वर्गाला तो होता, त्याची आई देखील त्याच शाळेत दुसऱ्या वर्गाला होती. इंग्रजीचा पेपर एक वर्ग दुसऱ्या बाईंना दिला जातो, तर ह्याचा पेपर आईनीच तपासला होता. एकदा काय झालं, आई आणि मुलगी बाजारात गेल्या, गठ्ठा टेबलावरच ठेवला.
ह्याचा मोह आवरेना. आपल्याला किती मार्क मिळालेत बदलण्यासाठी नव्हे की लगेच चुकीचे उत्तर असं तो म्हणतो. त्यामुळे त्यांनी तो गठ्ठा शोधला, आपला पेपर बघायचा प्रयत्न केला तर तो काय पेपर दिसलाच नाही. तो काय म्हणाला, अरे बापरे, परत गठ्ठा लावून ठेवला. आई आली परत, तिने बरोबर ओळखलं की तू गठ्ठ्याला हात लावला की नाही. तर तो म्हणाला, हो, प्रामाणिकपणे. का लावलास? मला माहिती होतं. तो म्हणाला, माझा पेपर नाही. मला माहिती होतं बालमानसशास्त्र, तुझं कुतूहल असणार, मोह असणार, म्हणून मी तुझा पेपर तपासून लॉकरमध्ये शाळेच्या ठेवला आहे. तुला मार्क तेव्हाच कळतील जेव्हा इतर मुलांना कळतील. यावरून आयुष्यात मोह वाईट, प्रामाणिकपणा हा सर्वश्रेष्ठ गुण आहे. हा धडा आईने त्या मुलाला दिला. दोनच साधे प्रसंग.